कोल्हापूरमधून एक धक्कादायक बातमी समोर येते. कोल्हापूर जिल्ह्यातील कागल येथील जत्रेत जॉईंट व्हील पाळणा अडकला होता. जॉईंट व्हील पाळणा उंचावर अडकल्याने अनेक नागरिक पाण्यामध्ये अडकून पडले होते. कोल्हापुरातून मनपा फायर ब्रिगेडसह रेस्क्यू टीम कागलच्या दिशेने रवाना झाल्या. यावेळी नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं, परंतु त्या पाण्यातील सर्वांची सुखरूप सुटका करण्यात आली आहे. त्याचबरोबर मिळालेल्या माहितीनुसार कागल येथे सुरू असलेल्या या जत्रेमध्ये उभारण्यात आलेला हा जॉईंट व्हील नावाचा पाळणा तांत्रिक कारणाने वर जाऊन अडकला. या पाळण्यात बसलेले अठरा जण सुमारे ऐंशी फुटांवर जाऊन तब्बल चार तास अडकले होते. रात्री साडेआठ वाजता हे पाण्यामध्ये बसले होते. रात्री साडे अकरा पासून कोल्हापूर महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाच्या बचाव पथकाने एका एका व्यक्तीस खाली घेण्यास सुरुवात केली. रात्री साडेबारा वाजता सर्वजण सुखरूप खाली आले. यामध्ये पाच महिला, चार लहान मुले व नऊ पुरुषांचा समावेश होता. हे सर्वजण कागल, कनेरी मठ, गोकुळ शिरगाव परिसरातील होते. या पाण्यामध्ये अडकलेल्या अठरा जणांच्या सुटकेचा हा थरार तब्बल चार तासाचा होता. उपस्थित नागरिकांनी टाळ्या वाजवल्या आणि प्रशासनासह सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडला.